नमस्कार, SMR न्यूजमध्ये उत्साहपूर्ण बातमी. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते ध्वजारोहण, मान्यवरांचा सन्मान. 15 ऑगस्ट 2025 रोजी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयाचे भारताचे 79व्या स्वातंत्र्य दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. शालेय शिक्षण मंत्री दादाजी रेशमाबाई दगडू भुसे यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. या सोहळ्यादरम्यान उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि अधिकारी यांचा सत्कार केले.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज अमरावती येथे भारतीय स्वातंत्र्य दिन या निमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी, अधिकारीगण यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. जिल्ह्याच्या येणाऱ्या काळातल्या नियोजनाच्या संदर्भामध्ये अनेक चांगल्या योजना या ठिकाणी घोषित करण्यात आलेल्या आहेत. जिथपर्यंत शालेय शिक्षण विभागाचा विषय, तर आज आपण बघितलं असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये देशभक्तीपर गीतांवर कवायत हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरा झालेला आहे. मी पण आता हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर एका शाळेमध्ये या उपक्रमाला शुभेच्छा देण्याच्यासाठी, भेट देण्याच्यासाठी जातो आहे.
सर, नेमकं नियोजन काय आहे कवायत सामूहिक?
कवायत तसा हा काही नवीन प्रकार नाही. आपणही जेव्हा लहानपणी शाळेत होतो तर कवायत शिकवली जायची. वेगवेगळ्या प्रकारचे हात त्या ठिकाणी आपण संपन्न करतो. या माध्यमातून एक संघटन विद्यार्थ्यांमध्ये होत आहे, देशभक्ती निर्माण होते आणि शारीरिक व्यायाम पण त्या माध्यमातून संपन्न होत असतो. मध्यंतरी थोडंसं हे प्रमाण कमी झालं होतं आणि म्हणून त्याला देशभक्तीपर गाण्यांचं जोड देऊन ही कवायत सर्व माध्यमांच्या सर्व शाळेंमध्ये संपन्न होते आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये दर शनिवारी, आनंददायी जो शनिवार असतो त्या दिवशी ही कवायत प्रत्येक माध्यमाच्या शाळेमध्ये संपन्न होईल.